बघा, ज्यावेळेस आपण एकत्रीकरण योजनेमध्ये झालेल्या चुकीची दुरुस्ती होऊन मिळण्यासाठी उपसंचालक भूमी अभिलेख यांच्याकडे तक्रारी अर्ज दाखल करतो, त्यावेळेस आपल्या तक्रारी अर्जामध्ये तथ्य वाटत असेल आणि चूक दुरुस्त करता येईल असे वाटत असेल तर उपसंचालक आपले प्रकरण जिल्हा अधीक्षक यांच्याकडे सुनावणीसाठी पाठवतात. जिल्हा अधीक्षक त्यांच्याकडे प्रकरण प्राप्त झाल्यानंतर आपणाला अपील दाखल करण्याबाबतचे नोटीस काढतात. त्यानंतर आपण अपील आणि अर्थातच अपिलासोबत आपणाला एक विलंब माफी अर्ज देखील दाखल करावा लागतो. आता या सर्व बाबींची व्यवस्थित पूर्तता झाली की अपिलाचा गुणावगुणांवर न्यायनिर्णय करण्यात येतो आणि झालेला न्यायनिर्णय अंमलबजावणीसाठी आपल्या तालुक्याच्या ठिकाणी उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे पाठवून दिला जातो. त्यानंतर या शुद्धीपत्रकाचा अंमल देऊन झालेली चूक दुरुस्त करण्यात येते. समजा ही चूक दुरुस्त करताना सातबारा उतार्यावरील नावामध्ये किंवा क्षेत्रामध्ये काही बदल होत असेल तर संबंधित तहसीलदार आणि तलाठी तसेच मंडल अधिकारी यांच्याकडे देखील सातबारा उतार्यावर अंमलबजावणीसाठी शुद्धीपत्रक पाठवून सातबारा उतार्यावर देखील त्या दुरुस्तीचा अंमल दिला जातो.